राज्यामध्ये नावलौकिक असलेल्या श्री भानोबा देवाच्या यात्रेचा पहिला दिवस मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. देव दानव युद्ध यात्रेचे मुख्य आकर्षण असते. पहिल्या दिवशी दानव बेशुद्ध अवस्थेमध्ये पडलेले होते. यात्रा पाहण्यासाठी पंचक्रोशीतील तसेच राज्यभरातील भाविकांनी कुसेगावमध्ये हजेरी लावली आहे. उद्योजक योगीराज शितोळे यांच्या माध्यमातून हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी करण्यात आलेली आहे. मंदिर परिसरातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण गायकवाड यांनी.
राज्यामध्ये नावलौकिक असलेली श्री भानोबा देवाची यात्रा आज कुशेगावमध्ये संपन्न झालेली आहे. आपल्यासोबत अ, कुशेगावचे माजी उपसरपंच आहेत. काय सांगाल, कसा आनंद होत आहे?
यात्रा दरवर्षीप्रमाणेच या याही वर्षी अतिशय उत्साहात पार पडत आहे. आज यात्रेचा पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवसाचा पूर्वार्ध संपलेला आहे आणि उत्तरार्धाचा खेळ या ठिकाणी चालू आहे. जे देवदानव युद्ध असतं त्या देवदानव युद्धाचा पूर्वार्ध या ठिकाणी बाकी आहे, तर तो थोड्याच वेळात संपन्न होणार आहे आणि उद्याही अशाच प्रकारची यात्रा या ठिकाणी होणार आहे. हे जे आपण आ, आ, या ठिकाणी आहोत हे भव्य दिव्य असं मंदिर या ठिकाणी आज यावर्षी पूर्णत्वाला आलेलं आहे. गेल्या चार वर्षापूर्वी आमचे अ, मार्गदर्शक मोहनदादा शितोळे यांच्या संकल्पनेतून त्यांनी अ, हे मंदिर उभारण्याचा जो संकल्प केला होता, त्या संकल्पाला आमच्या सर्व तरुण मंडळाने साथ देत सर्व गावातील ज्येष्ठांनी, सर्व मार्गदर्शकांनी, सगळ्यांनी एकोप्याने येत आमच्या गावातील महिला भगिनी असतील किंवा पंचक्रोशीतील सर्व तरुण मंडळ असतील, तर पंचक्रोशीतील ग्रामस्थ महिला भगिनी असतील, या सर्वांनी तसेच यात्रेला आलेल्या सर्व यात्रेकरू भाविक भक्तांनी देणगी स्वरूपात दान या ठिकाणी भरभरून दिलं आणि हे भव्य दिव्य असं मंदिर या ठिकाणी सहा ते सात कोटी रुपयाचं मंदिर भव्य दिव्य असं यावर्षी त्याचा कलशारोहण सोहळा अ, झालेला आहे आणि या कलशारोहण सोहळा झाल्यामुळे मंदिराचं खूप मोठी प्रसिद्धी झाली आहे आणि त्यामुळं यावर्षी भाविकांची जास्त रीघ यावर्षी जाणवत आहे. अगदी नॉनव्हेज बंद असलं तरीसुद्धा भाविकांची गर्दी यावर्षी जास्त झालेली आहे. या मंदिराचा अ, जी प्रसिद्धी झालेली आहे त्या प्रसिद्धीच्या माध्यमातून भाविक जास्त येत आहेत, एवढं सांगेल.
आज याचा यात्रेचा पहिला दिवस संपन्न झालेला आहे. उद्या अ, यात्रेचा दिवस कसा असणार आहे?
आज अ, ज्याप्रमाणे जल्लोषामध्ये पहिला दिवस संपन्न होत आहे, त्याच पद्धतीनं उद्या सकाळी अकरा वाजता देवदानव युद्ध या ठिकाणी आपणास पाहावयास मिळेल. आणि आजच्या प्रमाणे देवदानव युद्ध संपल्यानंतर उद्या गावच्या वतीनं जंगी आखाड्याचं आयोजन केलेलं आहे. म मोठ्या प्रमाणामध्ये मोठमोठे मल्लांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. जल्लोषामध्ये आखाड्याचं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. हं?
आज आपल्यासमोर गावचे युवा उद्योजक आहेत. काय सांगाल, कसा आनंद झाला आज?
आज या भानोबा देवा यात्रेच्या पहिल्या दिवशी लाखोच्या संख्येने जनसमुदाय आणि भाविक या ठिकाणी आलेले आहेत आणि अतिशय उत्साहात आणि लहान मुलं, महिला आणि सर्वच जण अतिशय आनंदाने या यात्रेमध्ये सहभागी होऊन यात्रेच्या पहिल्या दिवशी आता या अ, पहिल्या दिवशी पूर्वार्धामध्ये जवळजवळ बाराशे आणि पाच गडी पडलेले आहेत आणि आता या उठवण्याचं काम हे आमचं भानोबा तरुण मंडळ आणि इतर अ, तरुण मंडळ करत आहेत आणि सर्वांना अतिशय आनंद होत आहे की या भानोबा देवाची यात्रा अतिशय उत्साहात साजरी होते.
आपल्यासोबत गावचे उद्योजक मोहनदादा शितोळे. मला सांगा, कशा प्रकारे आजचा दिवस संपन्न झाला आणि उद्या यात्रेचं रूपरेषा कशी असणार आहे?
या ठिकाणी खऱ्या अर्थाने भानोबा देवाचं आगमन पंधरा दिवसापूर्वी या गावामध्ये झालं आणि या कुशेगावसाठी भानोबा देवाचा जो देव ॲक्च्युली मुखवटा देवाचा आहे तो आम्हाला फक्त पंधरा दिवसच या गावाला मिळत असतो. आजची जरी ही यात्रा असेल तरी आज आणि उद्या खरी अर्थाने यात्रा आहे आणि परवा दिवशी देव गावातून या ठिकाणी कोळीकडे प्रस्थान करणार आहे. परंतु या पंधरा दिवस यात्रा असल्यासारखंच आमच्या गावामध्ये या ठिकाणी वातावरण असतंय. पंधरा दिवसापूर्वी ज्यावेळेस देव खऱ्या अर्थाने गावात येतो आणि गावात आल्यानंतरच या ठिकाणी यात्रा सुरू होते आणि यात्रा सुरू होत असताना अतिशय उत्साह आणि आनंद या ठिकाणी गावातला प्रत्येक नागरिक जो बाहेरगावी राहतो, जो काही निमित्ताने सर्व्हिसला आहे, नोकरीला आहे, फौजीमध्ये आहे, हे सर्व लोक आज गावामध्ये आलेले आहेत आणि अतिशय सुंदर आता ही यात्रा पार पडलेली आहे. देवा आता देवाचं देवदानव युद्ध झालेलं आहे आणि या ठिकाणी आता सांगितल्याप्रमाणे बाराशे पाच गडी या ठिकाणी पडलेले आहेत, बेशुद्ध आहेत, बेशुद्ध अवस्थेत आहेत आणि देवाच्या मंत्राने, देवाच्या नाम नामाने, देवाच्या संजीवनीने या ठिकाणी या गड्यांना उठवण्याचं काम या ठिकाणी आता सुरू झालेलं आहे. आणि आता थोड्याच वेळात एक तासामध्ये गडी उठतील आणि गडी उठून आरती, देवाची आरती होईल आणि ही आरती होऊन या ठिकाणी संध्याकाळी तमाशाचं आयोजन केलेलं आहे. मनो बाहेरच्या लोकांचे, बाहेर गावचे लोक आहेत त्यांना मनोरंजन होण्यासाठी या ठिकाणी तमाशा ठेवलेला आहे. नांदोळकरांचा तमाशा या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि सकाळीही उद्या देवाचा पवाडा, देवाची जी कहाणी आहे, आख्यायिका आहे, जे हे देवदानव युद्ध का होतंय आता आणि कशामुळे होतंय, हे युद्ध पूर्वी झालेलं आहे, खरं खरं खरोखर युद्ध झालेलं आहे आणि आता त्याचा हा युद्धाचं ते पूर्वी झालेलं युद्ध आता फक्त रिपीट होतंय. हे कशा पद्धतीने होतंय याचा सगळा इतिहास उद्या सकाळी पवाड्यामध्ये सांगितला जाईल आणि त्यानंतर परत एकदा देवदानवाचं युद्ध दुपारी बारा वाजता चालू होईल आणि दुपारी तीन वाजेपर्यंत ही यात्रा संपन्न होईल. सर्व भाविक भक्त अतिशय आनंदाने, अतिशय उत्साहाने आलेले आहे. गावामध्ये अतिशय उत्साह आहे आणि ही यात्रा निर्विघ्न पार पडण्यासाठी मी भानोबा देव देवाचरणी प्रार्थना पडतो प्रार्थना करतो आणि सर्वांना या ठिकाणी चोऱ्या माऱ्या होऊ नये, या ठिकाणी कुणालाही इजा होऊ नये, कुणालाही दुखापत होऊ नये, हीच या ठिकाणी देवाचा देवा देवाला प्रार्थना करतो आणि ही यात्रा संपन्न चांगल्या प्रकारे हो अशीच इच्छा व्यक्त करतो.
कि- किरण गायकवाड, star Maharashtra news, Daund.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.